मित्रांनो, G V S अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण JEE काय आहे, JEE mains आणि ॲडव्हान्समध्ये फरक काय असतो आणि कोण मेन्स देऊ शकतं, कोण ॲडव्हान्स देऊ शकतं याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. मित्रांनो, दरवर्षी आपण पाहतो की बारावीचे विद्यार्थी या पेपरसाठी बसत असतात. आता तुम्ही बारावीचे कॉपी सेंटरवर ॲडमिशन घेतलेले काही विद्यार्थी असतात की कॉप्या करून पास होतात. आता जर ते विद्यार्थी मित्रांनो जर समजा डायरेक्ट Engineering च्या I I T सारख्या एन I T सारख्या जर एक कॉलेजमध्ये गेले असते तर त्या कॉलेजचं रेप्युटेशन, त्यानंतर त्या कॉलेजचा दर्जा, त्यांची गुणवत्ता कमी होऊ शकते. त्यामुळे JEE exam त्यांनी लागू करण्यात आली होती. सुरुवातीला JEE चा अर्थ समजून घेऊ की मराठीमध्ये त्याला संयुक्त प्रवेश परीक्षा असं म्हटलं जातं. आता ही एक्झाम मित्रांनो दोन टप्प्यामध्ये घेतली जाते. दोन टप्पे म्हणजे कसे, जर तुम्ही JEE mains pass झाला तर तुम्ही JEE advanced देऊ शकता. आणि याबद्दल आपण सविस्तर क्लिअर मेन्स केव्हा द्यायची, त्याचा पेपर पॅटर्न कसा असतो, त्याचा मार्क कसे मिळतात आणि JEE advanced कसा दिले जाते याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया मित्रांनो. आता जसं की नीटचे जे विद्यार्थी आहे ते वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी नीट देत असतात, तर तसंच मित्रांनो जे अभियांत्रिकी, अभियांत्रिकी म्हणजे Engineer बॅकग्राऊंडचे जे विद्यार्थी ज्यांना Engineering करायचे असते तर त्यांच्यासाठी JEE exam घेतले जाते मित्रांनो. मित्रांनो JEE चा इतिहास पाहायचं झालं तर All India Engineering Entrance Exam नावाची एक एक्झाम होती, ती आता त्याचं रूपांतर आपल्या J double E J double E मध्ये पाहायला मिळतं. आणि I I T J double E G exam होती त्याचा त्याचं रूपांतर JEE advanced पाहायला मिळतं. आता JEE ची जी प्रवेश परीक्षा आहे ही Engineering बॅकग्राऊंडच्या म्हणजे ज्याला Engineering करायची त्यासाठी विद्यार्थ्यासाठी असते. Engineering कॉलेजला प्रवेश घेण्यासाठी JEE परीक्षा देणे अनिवार्य असते मित्रांनो. JEE ह्या परीक्षेत मिळालेल्या श्रेणी म्हणजे ज्या रँक असतात त्या रँकनुसार त्यांना चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळत असते, त्याच्यामध्ये I I T सामील असतं. आता या परीक्षेच्या ज्या ठळक बाबी पाहायचं झालं तर त्या अशा, तुम्ही बारावी बोर्डाची परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे, म्हणजे कोणत्याही नामांकित बोर्डातून तुम्ही बारावी उत्तीर्ण असायला पाहिजे. जर तुम्ही बारावी उत्तीर्ण झाले तर तुम्ही JEE, आता जसं की तुम्ही बारावीचे पेपर दिल्यानंतरच एक्झाम होत असते तर तुम्ही पास असेलच असं नाही, तुम्ही फक्त एक्झाम दिली तरी तुम्ही JEE चा फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुम्हाला जेव्हा तुमचे रिझल्ट लागतो म्हणजे दहावी बारावीचा रिझल्ट लागतो तेव्हा तुम्हाला जेव्हा Engineering ला ॲडमिशन घ्यायची असते तेव्हा JEE महत्त्वाची असते आणि तुम्हाला बारावी पास असायला पाहिजे तेव्हाच तुम्हाला Engineering ला ॲडमिशन मिळत असते. जेव्हा आपण JEE mains pass होतो तेव्हा JEE advanced तुम्ही पात्र होतात. JEE परीक्षा ही वर्षातून दोनदा होत असते. या परीक्षेसाठी विद्यार्थी हा भारताचा नागरिक असावा, त्यानंतर भारतीय वंशाचा जर असेल तर तरीही चालतो आणि जर तुम्ही विदेशातील विद्यार्थी असाल आणि भारतामध्ये जात असाल तर तुम्हाला काही ठराविक अटी देतील, त्या तुम्ही पूर्ण करायला पाहिजे. परीक्षा देण्यात करता बारावी पास असणे गरजेचं, त्याच्यामध्ये तुम्हाला मॅथ, फिजिक्स आणि केमिस्ट्री असे विषय अनिवार्य आहे.
त्यानंतर जर तुम्हाला बी टेक किंवा बी टेक आर्किटेक्चर करायचं असेल तर यासाठी थोडासा पॅटर्न वेगळा असतो, तुम्ही तो पाहू शकता. पेपर वन, पेपर टू आणि पेपर थ्रीमध्ये पाहायला मिळेल तुम्हाला. जर तुम्ही बी टेकसाठी ॲडमिशन घेत असाल तर तुम्हाला भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि आपण मराठीमध्ये त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो मॅथ, फिजिक्स हे दोन महत्त्वाचे. आणि जर तुम्हाला बी टेक आर्किटेक्चरला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुमच्याकडे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ असायला पाहिजे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर तुमच्याकडे पंच्याहत्तर टक्के गुण असेल तर तुम्हाला ॲडमिशन मिळते. आणि जर तुम्ही आरक्षित विद्यार्थी, आरक्षित म्हणजे जे कास्टमध्ये असतात O B C, S C, S T याच्यामध्ये असाल तर तुम्हाला पासष्ट टक्के गुण असेल तर तरी तुम्हाला ॲडमिशन मिळत असते. जे डबल ई ॲडव्हान्स परीक्षा देण्याकरता JEE mains परीक्षा उत्तीर्ण होणे महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये टोटल दोन लाख पन्नास हजार विद्यार्थी फॉर्म भरत असतात आणि या दोन लाख पन्नास हजारामध्ये तुम्हाला यावे लागते, तेव्हाच तुम्हाला JEE ॲडव्हान्ससाठी बोलवलं जातं आणि बसू दिलं जातं. जी डबल ई ही दोन परीक्षा मिळवून दिली जाते. जे दोन परीक्षा कोणत्या तर जे डबल ई mains आणि जे डबल ई ॲडव्हान्स. जर मित्रांनो JEE advanced एक सर्वात कठीण आणि विद्यार्थ्यांना कस पाहणारी अशी परीक्षा म्हणून ओळखली जाते. परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी अभियांत्रिकीमध्ये म्हणजे I I T, N I T अशा सारख्या ठिकाणी प्रवेश घेऊ शकतात. परीक्षेचा जो कालावधी असतो तो तीन तासाचा असतो मित्रांनो, म्हणजे तुम्ही तीन तासाचा पेपर पाहायला मिळेल आणि त्याच्यामध्ये टोटल तीन पेपर असतात आणि त्याच्यामध्ये तीस प्रश्न असतात, अनेक पर्यायातून उत्तरे निवडायची असतात तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला तिथे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथवरील क्वेश्चन पाहायला मिळतील. पहिला पेपर हा बी टेकसाठी असतो, त्यानंतर दुसरा पेपर हा बी टेक आर्किटेक्चरसाठी असतो आणि तिसरा पेपर जो आता नेमकाच लॉन्च झाला तो बी टेक प्लॅनिंगसाठी असतो. म्हणजे तुम्हाला तिसरा पेपर हा स्पेशल बी प्लॅनिंगसाठी द्यावा लागतो. विद्यार्थी सलग तीन वर्षे JEE mains ही परीक्षा देऊ शकते आणि ॲडव्हान्स मात्र दोनदा, एका वर्षात दोनदा तुम्ही देऊ शकता. म्हणजे जर तुम्ही जर रिपीटर असाल तर तुम्ही तीन वर्ष रिपीट मेन्स करू शकता, मेन्स देऊ शकता आणि जर ॲडव्हान्स द्यायची झालं तर तुम्ही दोन वेळेसच ॲडव्हान्स देऊ शकता. त्यानंतर N T A national test agency he paper घेत असते आणि याचा कट ऑफ स्कोर तो हीच एक्झाम ठरत असते. मित्रांनो दरवर्षी लाखो विद्यार्थी बारावीच्या परीक्षेसाठी बसत असतात. आता या एक्झामचं महत्त्व का तर ते समजून घ्या. दरवर्षी आपण पाहतो की बारावीचे विद्यार्थी या पेपरसाठी बसत असतात. आता तुम्ही बारावीचे कॉपी सेंटरवर ॲडमिशन घेतलेले काही विद्यार्थी असतात की कॉप्या करून पास होतात. आता जर ते विद्यार्थी मित्रांनो जर समजा डायरेक्ट Engineering च्या I I T सारख्या, एन I T सारख्या जर एक कॉलेजमध्ये गेले असते तर त्या कॉलेजचं रेप्युटेशन, त्यानंतर त्या कॉलेजचा दर्जा, त्यांची गुणवत्ता कमी होऊ शकते. त्यामुळे जे डबल ई एक्झाम त्यांनी लागू करण्यात आली होती. आता मित्रांनो आपण जे डबल ई mains आणि ॲडव्हान्सचा पेपर पॅटर्न पाहूया कशा प्रकारे असतो. तर मित्रांनो ही एक्झाम सी बी टी मोडमध्ये असते, म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन एक्झाम पाहायला मिळते, कम्प्युटर एक्झाम द्यावी लागते. जर तुम्हाला पाहिजे झालं तर तुम्ही पेपर वनमध्ये तुम्ही बी ई आणि बी टेकसाठी म्हणजे बॅचलर ऑफ Engineering किंवा बी बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजीसाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्हाला सी बी टी मोडमध्ये एक्झाम द्यावी लागते. याच्यामध्ये सब्जेक्ट असतात ते फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. तुम्हाला टाईप ऑफ क्वेश्चन, क्वेश्चनचे प्रकार जर पाहायचे तर ते साठ प्रकारचे क्वेश्चन असतात. त्याच्यामध्ये चार एम सी क्यू टाईप आहे, चार ऑप्शन असतात आणि जर तुमचं उत्तर बरोबर आलं तर दिले जातात. मित्रांनो, टाईप ऑफ क्वेश्चनमध्ये बी ई आणि बी टेकसाठी साठ क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतर ज्यामध्ये चार एम सी क्यू असतं, म्हणजे चार ऑप्शनसाठी एक उत्तर बरोबर असतं, असे चार ऑप्शन असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा मार्काचे जे न्यूमरिकल व्हॅल्यू असतात तर त्या सोडावे लागतात. या पेपरचं जे माध्यम आहे ते तेरा लँग्वेजमध्ये तुम्ही पेपर देऊ शकता. बी ई म्हणजे बॅचलर ऑफ Engineering आणि बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजीसाठी तुम्ही तेरा लँग्वेजमध्ये हा पेपर देऊ शकता. पण जर तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी चांगली असेल तर ते रिजनल लँग्वेजमध्ये तुम्ही देऊ शकता. याचा या पेपरचा जे ड्युरेशन आहे ते तीन तासाचा आहे आणि याचा टोटल मार्क हा तीसशे तीनशे मार्काचा पेपर असतो. तेच जर तुम्हाला JEE advanced पाहायचं झालं तर तुम्ही JEE advanced पेपर द्यायला गेले तर तिथं तुम्हाला हे पण सेमच असं सी बी टी मोड असतो. फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ असे तीन सब्जेक्ट आहे. इथे पण एम सी क्यू आहे, तुम्हाला एम सी क्यूमधूनच पेपर द्यायचा असतो. फक्त या पेपरचा जो पॅटर्न आहे तो ॲडव्हान्सचा ते इंग्लिश आणि हिंदीमध्येच पाहायला मिळेल. या पेपरचा जो टायमिंग असतो तो तीन घंट्याचा असतो आणि ते दरवर्षी आता आपण पाहिलं की मेन्समध्ये तुम्ही तीनशे मार्काचा पेपर आहे, पण ॲडव्हान्समध्ये दरवर्षी ते बदलत असतं. याचं काही फिक्स पॅटर्न नाही, तो तीनशे मार्काचा चारशे मार्काचा विचारू शकता. त्यानंतर तुम्ही पेपर दोनचं झालं तर आपण पेपर दोन कोणता, तर पेपर दोन म्हणजे मित्रांनो जो आपण आर्किटेक्चरसाठी फॉर्म भरत असतो त्यासाठी, तर त्याच्यामध्ये पण सी बी टी मोडच एक्झाम असते. फिजिक्स, केमिस्ट्री मॅथमध्ये तुम्हाला तिथे सब्जेक्ट असतात, एम सी क्यू टाईपच असतो मित्रांनो आणि तिथे तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी भाषेमध्येच पेपर द्यावा लागतो. टोटल तीन घंट्याचा पेपर असतो आणि याच्यात बी जे मार्क असतात ते टोटल मार्क सांगत नाही, ते नवीन नवीन वर्षानुसार बदलत असतात. त्या पेपरचा ड्युरेशन आहे तो तीन तासाचा आपण पाहिलंच. आता मित्रांनो याची जी मार्क मार्किंग स्कीम आहे ती वेगवेगळ्या प्रकारची आहे. जसं की तुमचं उत्तर एक जर बरोबर आलं तर तुम्हाला चार मार्क दिले जातात आणि जर मार्क एक क्वेश्चन चुकला तर तो एक मार्क कमी होतो. आणि जर तुम्ही एक क्वेश्चन अटेम्प्टच केला नाही म्हणजे प्रश्न सोडवलाच नाही तर तुम्हाला शून्य मार्क म्हणजे मार्क कटत नाही आणि मार्क मिळत नाही, म्हणजे तुम्हाला शून्य मार्क पडतो. मित्रांनो पेपर डिझाईन कसा केलेला असतो ते पाहूया. आता पेपर वनसाठी म्हणजे बी टेकसाठी जर ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्हाला तिथे सब्जेक्ट मॅथसाठी वीस प्रश्न असतात सेक्शन एमध्ये आणि सेक्शन बीमध्ये. आणि मित्रांनो प्रत्येक सेक्शन हा दोन प्रकारचे असतात, ए आणि बीमध्ये, तर तुम्हाला दोन पेपर द्यावे लागतात. फिजिक्समध्ये वीस मार्काचे प्रश्न असतात आणि सेक्शन बीमध्ये दहा मार्काचे असतात. केमिस्ट्री हा सेक्शन ए वीस मार्काचा विचारतात आणि केमिस्ट्रीमध्ये पूर्ण सेक्शन बीमध्ये दहा प्रश्न असतात. असे टोटल तुम्हाला तिथे प्रश्न पाहायला मिळतात. मित्रांनो जर तुम्हाला कोणाला समजा मित्राला जे डबल ई करायची असेल, I I T सारख्या ठिकाणी जायचं असेल, कारण की I I टीमध्ये मित्रांनो मोठं मोठं पॅकेज मिळत असतं. जर तुमच्या मित्रांना किंवा तुम्हाला जर जे डबल ई द्यायची असेल येणारी किंवा भविष्यामध्ये द्यायची असेल दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.